गोठेघर येथील रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार, रस्त्याचे काम झाले निकृष्ट. शहापूर तालुक्याचे विद्यमान आमदार दौलत दरोडा यांच्या विकास निधीतून सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत शहापूर तालुक्यात मोठमोठी विकास कामे सुरू आहेत. परंतु या विकास कामांच्या दर्जावर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. रस्ते, गटारी, साकव, समाज हॉल, संरक्षक भिंत अशा विविध विकास कामांसाठी शासन करोडो रुपयांचा निधी खर्च करीत असताना ठेकेदार, राजकारणी आणि अधिकारी यांच्या टक्केवारीच्या राजकारणातून ही विकास कामे अतिशय निकृष्ट दर्जाची केली जात आहेत. काही महिन्यापूर्वीच गोठेघर ग्रामपंचायत हद्दीत गोठेघर नर्सरी ते शांतीनगर या सिमेंट कॉन्क्रीट रोडचे काम करण्यात आले, परंतु ठेकेदारांनी हे काम कोणतेही शासकीय निकष न पाळता अतिशय निकृष्ट दर्जाने केले आहे. या संपूर्ण रोडवर मधोमध एक मोठी भेग पडली असून साईड पट्ट्यांचे काम देखील अपूर्ण आहे. या कामात ठेकेदाराने मोठा भ्रष्टाचार केला असल्याची तक्रार नितीन गुरुनाथ डोंगरे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. सदर तक्रार करूनही 3 महिने उलटल्यानंतरही सार्वजनिक बांधकाम विभागाने या तक्रारीवर कोणतीही कारवाई केली नसल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. Vicharmanthan news, Shahapur.